नमस्कार. आजची आपली रेसिपी आहे मुळ्याच्या पानाची भाजी. हा मुळा आहे, याचे पानं आहे, 4 ते 5 मुळ्याचे पानं घेतलेले आहे मी. लोक या मुळ्याचे पानं फेकून देत असते, पण आम्ही याची नेहमी भाजी करून खात असतो. तरच मला असं वाटलं की आज चला बा तुम्हाला पण या मुळ्याच्या पानाची भाजी दाखवून द्या. तर मी हे भाजी बनवून दाखवणार आहे. हे मी छान कापून घेतलेले आहे बारीक आणि छान वॉश करून घेतलेले आहे आणि गॅसवरती पाणी मांडलेलं आहे मी. आता हे पाण्यामध्ये आपल्याला वाफवून घ्यायचं आहे थोडे 10 मिनटं. हे बघा, आता ही भाजी अशी वाफवून घेतलेली आहे मी. छान शिजलेली आहे मऊसूत आणि पौष्टिक असते हे शरीरासाठी छान. फेकून देण्याच्या ऐवजी अशी जर भाजी तुम्ही करून खाल्ली खूपच छान आहे पोटाच्या विकारासाठी वगैरे आणि खायला खूप चविष्ट लागते. आणि त्यामध्ये मी हा एक मुळा घेतलेला आहे कापून, हा टाकणार आहे मी. गोल गोल चकत्या करून घेतलेला आहे, कोवळा मुळा होता. आता भाजी करायला सुरुवात करूया. हे मी 4 ते 5 लसूण कळ्या सोलून घेतलेले आहे. तेल गरम झालेलं आहे, यामध्ये टाकत आहे मी. आता हा आपण आपला लसूण झालेला आहे, छान कलर आलेला आहे. आता ह्या मी 3 कांदे घेतलेले आहे कापून, हे पण यामध्ये टाकायचे आहे. याला छान थोडा कलर येईपर्यंत होऊ द्यायचे हे कांदे. आता हा आपला कांदा होत आलेला आहे. यामध्ये मी 10 ते 12 मिरच्या अशा लांब लांब कापून घेतलेल्या आहे. एकदम बारीक कट नाही करायच्या, एवढ्याला ठेवायच्या, म्हणजे खायला तोंडामध्ये चवीला छान वाटते. ह्या टाकायच्या यामध्ये. आता याला आणखी 5 मिनटं होऊ द्यायचं आहे मिरची चेंबेपर्यंत. आणि हा एक टमाटर आहे, हा कापून घेतलेला, हा पण यामध्येच टाकायचा आहे. आणि हे चिली फ्लेक्स आहे, हे पण यामध्येच टाकायचं. आणि थोडी कस्तुरी मेथी यामध्ये 1-1.5 चमच मी हळदी पावडर घेतला आहे, स्वादानुसार मीठ घेतलं आहे. बाकी यामध्ये तिखट वगैरे काहीच टाकायचं नाही. आपण मिरच्या, चिली फ्लेक्स हे वापरलेलं आहे म्हणून ना धनी पावडर ना जिरा पावडर काही वापरायचं नाही यामध्ये. आणि हे टाकायचं. आता याला छान आणखी 2 मिनटं शिजू द्यायचं आहे. आणि हा मुळा टाकायचा यामध्ये.
आता हा थोडा मुळा थोडा शिजण्यापुरतं मी थोडं पाणी टाकणार आहे आणि हा मुळा थोडा सॉफ्ट होऊ द्यायचा आपल्याला. हा थोडा मुळा सॉफ्ट झाला की नंतर ती भाजी टाकायची आहे. हा मुळा पण आपला सॉफ्ट झालेला आहे यामध्ये. आता ही यामध्ये भाजी टाकायची आपल्याला, हे वाफवून घेतलेली छान अशी मोकळी करायची. पिळल्यानंतर थोडं पाणी ठेवायचं, एकदम पूर्णपणे पिळून नाही घ्यायची, म्हणजे त्याला शिजण्यासाठी पुन्हा मग या मसाल्या तेला मिठामध्ये छान शिजली पाहिजे, तेव्हा छान खायला रुचकर लागते ही भाजी. आता ही अरत परत करून घ्यायची आपल्याला. हे बघा, आता ही भाजी आपली झालेली आहे, छान शिजलेली आहे, दिसायला पण सुंदर, खायला पण टेस्टी, खूप सुंदर लागते ही भाजी. एक वेळा करून बघा आणि खाऊन बघा तुम्ही. मुळा आणि मुळाच्या पाल्याची भाजी तयार झालेली आहे. अगर तुम्हाला माझी रेसिपी आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. आणि रेसिपी बघितल्याबद्दल धन्यवाद.